नमस्कार मित्रांनो, आज आपण हे जे व्हिडिओ टाकले होते बैल काळे मोरे बैल विक्री झालेले आहेत मित्रांनो. आज सकाळी म्हणजे काल संध्याकाळी आपण ही खरेदी केली होती आणि आपण जे आहे ती बैल जोड खरेदी केल्यानंतर पेटवा दुसरी पेटवा पेटवा. तर पाहता मित्रांनो, वासरं दोन दात चार दात मध्ये होते. डाव्या साईडचा जो आहे तो चार दात आहे, उजव्या साईडचा दोन दात आहे. ए थांबा ना सगळे, थांबा थांबा, अलीकडे वाडा जरा, बैल बैल अलीकडे वाडा, उन्हात घ्या उन्हात,
ये ना ये ना भाऊ, ये ना. चल चल.
दयानंद पलकून उभा राही ना, दयानंद पलकून उभा
ये ना भाऊ, ये.
थांबा सगळे थांबा. तर मित्रांनो आपण जे आहे ते काल खरेदी केली ती बैलजोड आणि खरेदी केल्यानंतर इकडून येते जातात त्याला खरेदी केल्यानंतर ती बैलाचा आपला व्यवहार जो आहे ते चालू म्हणजे काल व्हिडिओ टाकल्यानंतर व्यवहार आज बाजारामध्ये गिऱ्हाईक आलं होतं सिरसाळ्याचं, सकाळीच फोन आला होता मला. मग ते काय झालं, त्यांना डायरेक्ट इकडे आणलं, त्यांना पाच झाले बैल पाचशे रुपयावरच फक्त दिलेले आहेत. बैल एक लाख वीस हजार पाचशे रुपयाला बैल दिलेले आहेत. आणि मित्रांनो वासराचा व्यवहार ऐंशी हजार रुपये रोख, उद्या वीस हजार आणि बाकीचे वीस हजार कवा टाकणार?
निघालो निघालो
चार दिवसांनी शुक्रवारी, शुक्रवारी वीस हजार.
निघाला निघाला गाडीत घालायला तिथं व्हिडिओ
बैलाची गॅरंटी. तर बैल आपण इथं बाकी सगळ्या कामाला गाडीला वकराला झोपून दिलेले आहेत. राहिला प्रश्न मारायचा तर दोन दिवस आठ दिवस त्यांना सांगितलेले एक बैल जपून धरा म्हणून, मारके नाहीत पण जपून धरा म्हणून सांगितलेले. आता आपण हळूहळू ओळख घेऊ सगळ्यांची. बैल कोण दिले म्हणून सांग,
अशोक मा- अशोक मारुती महानोर.
तुम्ही दिलेले. हे आपण यांच्याकडून खरेदी केले ते मित्रांनो. आणि आपण खरेदी केल्यानंतर हे जे शेतकरी आहेत, तुमचं नाव सांगा. दयानंद सलगर. तुमचं गाव? वाघाळा, तालुका जिल्हा बीड.
परळी.
तर त्यांना इकडे घेऊन आलतो मित्रांनो मी येता वेळेसच. आणि मग काय झालं, त्यांना बैल पास झाले, आमचा व्यवहार अटीतटीला आला आणि बैल दिलेले आहेत आपण त्यांना एक लाख वीस हजार पाचशे रुपयाला.
आरोळी काय व्यापाऱ्याची?
ठोका आरुळे, मी नाही ठोकीत आता, तुम्ही ठोका. पेट धरा पेट धरा. हा ह्याला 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 एक राहिला एक राहिला.
पाय थोडी माग हिसका माग रे जरा.
हा, जाऊ द्या जाऊ द्या ह्यांना. ए, जाऊ दे जाऊ दे, येऊ दे.
नंबर घ्या आपला नंबर घ्या.
नंबर सांगा या बरं.
सांगा सांगा.
नंबर घ्या ना खरेदी विक्रीसाठी. पुढे दादा, पुढे पुढे ये.
सांगा.
खरेदी विक्रीसाठी नंबर घ्या हो व्यापाऱ्याचा.
सांगतेत ना, सांगा.
त्र्याण्णव झिरो सात एक्केचाळीस तेवीस पंच्याहत्तर.
बैल थोडे पुढे जाऊ दे आणि वापस आणा.
ओढून धरा पाहिलं.
जाऊ द्या जाऊ द्या पुढं. पाहताय मित्रांनो, दोन दात चार दात मध्ये आहेत वासर आणि हे दिलेले आहेत आपण. इथं उन्हापाशी आणून उभा करा.
इथं उन्हात आणा.
जरा भारी फोटो निघत.
होतो नाही व्यवहार झाला ना त्यांना फोनवर फोन जमले.
बस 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 बस. यांगा ना एक जण वर यांगा ना. ए. अरे बाबा बाबा बाबा, वाघच आहे बाबा. हा.
हे बी अंगार येंगण बरं का.
नाही नाही.
हा, धरा.
दुईचे दुई बैल रडे होय वा दादा. जाऊ वाटत नव्हतं यंदा साल पैसे होते.
हा, वडा वडा मोर वडा.
आम्हाला लाभ होता रडून जाईल.
लाभत आहेत लाभत आहेत. लक्ष्मी देऊन लक्ष्मी घेतली तुम्ही, कमून नाहीत लाभ ना.
नाही, इकडे चला.
रडून रडायला.
नाही आता मग ते आकार शेवटी थोडं असतंच, मुख्य जनावराला बी थोडंफार कळतच ना.
तुम्ही खुराक थांबा एक मिनिट, खुराकाच्या गोण्या दाखवत तुम्हाला.
जाऊ द्या यंगवा ते बैल, आता लय उशीर झालाय, पुन्हा नंतर दाखवा कधी आहे का.
तुम्ही वर वाना भेता का मग कचकन अंगार येतो का देऊ?
बैल उडी मारी. नाही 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 मारी. ए, चल रे वर.
उडी मारीन ते अंगावर. लांब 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 कासरा धरून मधी जा तुम्ही.
पलीकडे होय पार.
हो मधी मधी हो लांब, अंगावर येईन ते.
धर बैल येस नाही वर. इकडे बांधा हे तिथं. त्याला इकडे पाय तोडीन बरं का मग वर येतो तू.
निसटणार नाही तर पाय खाली टाकावं पाहिजे.
नाही ना लय
नाही नाही लय गाचपा नाही त्यांना,
दबाळ लय आहे. नाही नाही.
काहीच गरज नाही, काहीच गरज नाही.
टाका टाका दे मग सटका. अहो, म्हणजे रतिक बाई गाडी उतरली पाहिजे. बरं, टाका.
टाका तुम्हाला टाकायचे ते.
पाच सटका टाका दे.
येऊ दे हळूहळू. येऊ दे. पुढं थांबव जरा, पुढं जाऊन. तर मित्रांनो हे चाललेले आहेत आता शिरसाळ्याला बैल. शिरसाळ्याजवळ वाघाळा म्हणून गाव आहे, तिथं चाललेले आहेत. चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा व कमेंट करा मात्र विसरू नका. पाहता मित्रांनो, काळे मोरे दिलेले आहेत. चला धन्यवाद.